ते मोठे फटाके लावा आपले तिथं. अरे या या गतिमान काका, काय पाहिजे सांगा.
पापड पापड
मायला, काय नवीनच नाव दिसायला. ते पाहिजे तिकडे आहे, ते दिसायला का? क्या बोला तू?
पापड पापड पडका.
पापड आपल्या इथं नाही भेटत, त्या विल्याच्या दुकानला भेटते. एक काम करा, इथून सरळ जा, असा डबल सरळ जा आणि मग चुलीत जा तिकडे. कुठून आलं सकाळ सकाळी?
मस्त करतो, मस्त करतो.
मस्के ना बाई, डंबोळे फटाका व्हाय. हे दिसलं का?
जर सुरू सुरू दोन जर सुरू सुरू आणि त्या दोन्ही तबल्या वाजवायला.
अबे गतिमान काका. हा काय झालं गतिमान काका, काय झालं रे?
अबे काकाला लाज वाटायला पाहिजे, फटाक्या दुकानात येऊन पापड मागायले. त्यांना काय म्हणलं, मला का तुमचा समजे ना बा, याच्यात जे पाहिजे ते घ्या. आणि एवढ्या गदळ गदळ शिवाय द्यायले राजा.
तू जरा दम घे, तू हे हे- हे पे- पेढा खाय तू. हा, काय झालं गतिमान काका?
मी काय याला याला पापड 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 लहानपणापासून पापड पापड तिकडे पापड खायला.
अबे ते काका म्हणाले ते ते आपटला की फुटते ते ते पॉपअप फटाका, हा ते ते म्हणाले.
अच्छा पापड, कव्हाचे पापड पापड करायला ते. हे घ्या पापड. अजून काय देऊ सांगा?
नागोळी नागोळी
नाही, आम्ही आंघोळी बिंगोळी धुवून आलो इथं, निकाला आंघोळी धुतली आम्ही मस्त फ्रेश मध्ये. तो कुठं दुकान चालू केलं आपलं पदशीर.
लावला माझा लहान लहान पोरं लहान पोरं नागोळी नागोळी
हो, डस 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 डसायचं ना.
अबे नागगोळी म्हणाले रे सुट्टीला गेला का बे?
नागोळी नागोळी
अजून काय देऊ?
मोड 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 घरा घरा कचरा कचरा झालं रॉकेट सर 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 लोकांच्या घरा घरा यो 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 यो
अबे काका
अरे थांब, मी सांगतो. I will tell there where everywhere.
Marathi Marathi पुस्तक का अंग्रेज मराठी.
Marathi.
माहीत आहे म्हणलं. थांबा. इकडे तिकडे चोहीकडे आम्ही गेलो डॉक्टरकडे. डॉक्टर म्हणे हे काय कडे, आम्ही म्हणले काकाच्या.
अबे
बे, काही सांगायला का बे?
अबे, मला काय विचारायला, मला काय समजायला का त्याच्या?
तुला कोणी विचारलं बे? मला सगळं माहित आहे. काय म्हणते?
ए, तू जा रे घरी. अबे काका म्हणाले त्याच्या मोठ्या पोरासाठी फटाके दे, असे मोठाले, आता घरापुढे कचरा झाला पाहिजे, दणदण दिवाळी वाटली पाहिजे असं म्हणाले. बरोबर आहे ना काका?
अच्छा अच्छा.
हा.
ए, ते पाचशे शॉर्टवाला दे रे.
किती झाले किती झाले?
हे तुमचे झाले सहाशे रुपये.
दोनशे दोनशे.
डोसे इथं नाही भेटत, डोसे दे तिकडे स्वामी सांबारवर. डोसे मागायला राजा हे.
काय झालं गतिमान काका, दिवाळीचे फटाके घ्यायला वाटते तुम्ही?
नाही, होळीचे कलर होते घे ना, गुलाबी, पांढरा, पिवळा. काय झालं गतिमान काका, काय झालं गतिमान काका? इकडे होय लवकर, नाही तर मारील तर.